हॅलो गाईज, तर आपण आज आलो आहे एन टी आर गार्डनमध्ये. हॅलो गाईज, तर आपण आज आलो आहे एन टी आर गार्डनमध्ये. तर ते आहे hyderabadमध्ये. आपण पाहू शकता आता मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हे एन टी आर गार्डन आहे. त्यामुळे खूप जास्ती वॉटर वॉटर पार्क असे ह्याला आपण असं म्हणलं तर जातं. तर आपण पाहू शकता आता इथे तिकीट काउंटर आहे मित्रांनो. तर अशा ठिकाणी आपण आता सध्याला हे एंट्री गेट आहे, इथे बॉयज चेकिंग होते आणि त्या साईडला लेडीज, तर ह्या ठिकाणी लेडीज चेकिंग होते मित्रांनो. तर इथून आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तिकीट काढावं लागते या पार्कचं. तिथून नंतर आपल्याला तिकीट भेटल्यानंतर ते आतमध्ये जावं लागते. ह्या गार्डनचं नाव एन टी आर गार्डन असे आहे. तर आपण आता तिकीट काढूया, त्यानंतर आतमध्ये जाऊ. पाहू शकता मित्रांनो, हे तिकीट आहे. तर हे तिकीट काढून आपण जाणार आहे आतमध्ये. अर्धा झालं आहे तर तिकीट चेक होतं मित्रांनो. ते तिकीट चेक केल्यानंतर इथे जावं लागतं मित्रांनो आतमध्ये. तर पाहू शकता मित्रांनो, आपण आलो आहे एन टी आर गार्डनमध्ये. तर आतमध्ये पाहू शकता तुम्ही ट्रेन वगैरे आहे मध्ये फिरण्यासाठी. तर हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो ते जे आपण सचिवालय कार्यालय आहे त्याच्या एक्झॅक्ट हे बाजूला आहे बरं का एन टी आर गार्डन. पाहू शकता तुम्ही पाठीमागे हे सचिवालय कार्यालय आहे आपण. तर मित्रांनो ह्या गार्डनमध्ये खूप काय आहे पाहायसाठी, तर आपण एक एक करून पाहूया या ठिकाणी. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, हे पाण्याचे फवारा आहे या ठिकाणी, तुषार सिंचक असे म्हणतात त्याला. या ठि-, या ठिकाणी हे, हे सर आपलं भविष्य बघतात म्हण. तर पाहू शकता आपल्या भविष्य, आपलं एक माझा मित्र होता, त्याच्या या ठिकाणी भविष्य बघितलं होतं, पण काय नाही, सगळं जिंदगी झेंड आहे. तर विचार करून बघा त्या ठिकाणी भविष्य. तर पाहू शकता तुम्ही त्या ठिकाणी खूप काय आहे आपल्याला अमेझिंग गेम वगैरे पाहण्यात मिळतील या ठिकाणी.
हे बघा, या ठिकाणी फोटो वगैरे मिळतात. काही असे या ठिकाणी ह्याने म्हणतात फोटो वगैरे काढून देतात त्यांनी, पाहू शकता तुम्ही.
कॅमेरा चांगला आहे पण त्यांचा.
तर त्या ठिकाणी थ्री डी सिनेमा पण आपल्याला इथे पाहायला भेटू शकतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा, थ्री डी सिनेमा आपण पाहायला जाऊ त्या ठिकाणी. अजून थोड्या वेळाने जाणार आहे पूर्ण पार्क फिरल्यानंतर त्या ठिकाणी. दीदी कसे असल्या नंबर एक हो का, कसं असत्या दीदी नंबर एक. अशा प्रकारे असं सगळे असंच खेळत राहतात. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे एन टी आर गार्डन. हे त्याच्याहून मोठा आहे बरं का, आहे का नाही? हे हे जरा बारका आहे आणि हे त्याच्याहून मोठा आहे, आहे का नाही? होय, हे मोठा आहे. मग ह्याच्या आधी आलतो का तेव्हा लय वरी होत ते, आहे का नाही? हे असं छोटे छोटे वॉटर पार्क सारखे पाहू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हे जे आहे वॉटर स्लाय स्लायडिंग आहे मित्रांनो. आपण इथे what water sliding बी करू शकता. बघा तुम्ही, तिकडे जाऊया थोड्या वेळात तिथे. कुणाचं?
विक्टोरियाचा विक्टोरियाचा सन सिटीचा आणि अजून एक आहे वॉटरफॉल कलकत्तामध्ये, आठशे रुपये बँड.
हम्म हम्म ओके. तर आलेलो आहे या ठिकाणी आपण, पाहू शकता मित्रांनो.
चालू छोटं त्यांचं.
काय मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो पाहू शकता तुम्ही. इथे या ठिकाणी तिकीट मिळते, शंभर रुपये तिकीट आहे मित्रांनो. इथून तिकीट घ्यायचे आणि या ठिकाणी जायचं आपल्याला, पाहू शकता तुम्ही.
अरे भोचर है ना, तो यहाँ तक नहीं तो यहाँ तक इधर
अशा प्रकारे हे आहे मित्रांनो. तर आता आपण पाहू शकता ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, लहान लेकरासाठी खूप काय आहे खेळण्यासाठी. हे बघा झोका पाहू शकता तुम्ही. तर या ठिकाणी हे बघा गेम मोड आहे का इथं, असं बसून गेम खेळतात लेकरांसाठी. थ्री डी सिनेमा या ठिकाणी आपल्या थ्री डी सिनेमा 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 पाहायला भेटेल मित्रांनो ऐंशी रुपयामध्ये. असं प्ले आहे मित्रांनो लेकरांसाठी. हे बघा मित्रांनो, तर इथं बे बेबी बेबींसाठी खूप काय आहे. बेबी बोटिंग पाहू शकता तुम्ही, ओनली हंड्रेड रुपीज. बाहेर कसं काढणार त्याला? प्ले पास असे खूप काय आहे तर मित्रांनो आपल्याला लहान लेकरांसाठी खेळण्यासाठी आपल्या. हे पाहू शकता, हे लहान लेकरांसाठी नाही आहे, विशेषतः मोठ्या लेकरांसाठी आहे मित्रांनो. हे खूप डेंजर आहे, हे उलटी असं पलटी होते, पाहू शकता तुम्ही. आता असं होतं हे.
<laughs> अरे बापरे, होय बेहोश झाली होय. नाही नाही नाही, अबे लय डेंजर व्ह्यू आलेत की. अबे तो ती याचे एक्सप्रेशन बघ हिचे. हो, हे कसलं करला हो. हा तीच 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 हो, असं लय डेंजर आहे म्हणले. अरे अबे आ अरे बस कर, अबे बस कर, अबे बस कर. ओए मर गए भाई. सिस डेट, अभी इसके बाद कभी नहीं बटूंगी. अरे बाप रे. अब तर अशा प्रकारे लहान लेकराला इथे खेळण्यासाठी जम्पिंग वगैरे आहेत का मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो. तर ह्या ठिकाणी खायला पण मिळतं, कॅन्टीन वगैरे आहेत मित्रांनो. तर ह्या ठिकाणी पाहू शकता वॉन्टेड हाऊस वगैरे आहे. गेट तर आहे भैया, बघितलं मी, गेट आहे असं वॉन्टेड हाऊस. देख क्या है, मैं जाके आया था, इसके लिए तो ऐसा दिखा रहा नहीं है. पाहू शकता.
काय रे, तो बोटिंग रायडिंग आहे तो होय. पूर्ण चायनाचं स्ट्रक्चर वाटलं आहे का नाही चायनाकडलं.
नहीं जाते कैमरा तो
त्या साईडला मोठा रातपाळणा आहे बघ, काय का.
नहीं लगाता।
तर अशा प्रकारे बसायला इथे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, गार्डन वगैरे आहेत मित्रांनो. तिथे फोटोशूटची जागा आहे, पाहू शकताय बघा. तर ह्या ठिकाणी आहे मित्रांनो ते पाळणा आपण पाहिलेला, खूपच छान आहे. एन टी आर will म्हणजे एन टी आर रातपाळणा गार्डनचं नाव आहे एन टी आर.